डॉ.महेशकुमार कांबळे यांनी उतरवला आपल्या कार्यालयावरील एम.आय.एमचा बोर्ड, चर्चेला उधाण. आता डॉक्टर जाणार कोणत्या पक्षात? समस्त आंबेडकरी समाजाचे नेते व एम.आय.एमचे जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉ.महेशकुमार कांबळे यांनी किल्ला भाग या ठिकाणी असलेल्या त्यांच्या कार्यालयावरील एम.आय.एम पक्षाचा बोर्ड उतरवला असून त्यामुळं मिरजकर नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय. डॉक्टर महेश कांबळे हे कोणता राजकीय निर्णय घेणार की दुसऱ्या पक्षात जाणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आज सकाळी एम.आय.एम पक्षाच्या कार्यालयावर पाहिले असता एम.आय.एम पक्षाच्या नावाचा फलक उतरलेला आहे. त्यामुळे डॉक्टर महेश कुमार कांबळे नवीन राजकीय निर्णय घेतात की काय ही जनतेमध्ये चर्चा सुरू आहे.